नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. या चॅनलवर मी माझ्या स्वरचित कविता सादर करत असते. त्या जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज एक नवीन कविता, घराचं वय. प्रत्येक घराचं ना एक वय असतं. प्रत्येक घराचं ना एक वय असतं. वयाबरोबर त्या घराला एक संवेदनशील मन असतं. जेव्हा घरात माणसं असतात भरपूर, जेव्हा घरात माणसं असतात भरपूर, घर राहतं आनंदी तरतरीत, स्वागताला आतुर. एकत्र असताना कधी होतात आवाज, एकत्र असताना कधी होतात आवाज, तरीही घरात असतं चैतन्य, येण्या जाण्याची गाज. विभक्त होत कुटुंब छोटं होत जातं. विभक्त होत कुटुंब छोटं होत जातं. 3 किंवा 4 जणांचं विश्व तयार होतं. मुलं लहान असतात, मुलं लहान असतात तोवर घर देखील लहान असतं. मुलं लहान असतात तोवर घर देखील लहान असतं. खेळण्या बागडण्यात घर देखील व्यस्त असतं. हळूहळू हळूहळू मुलं मोठी होऊन शाळा मित्रात रमतात. घरभर पसरते शांतता, अभ्यासाचे गंभीर सूर घुमतात. मुलं मोठी होतात, मुलं मोठी होतात, घराबाहेरच्या विश्वात उडतात. घरात आता फक्त दोघे, घराचे वासे उसासे सोडतात. आता घर देखील थकतं, आता घर देखील थकतं, होऊ लागतं म्हातारं. उत्साह देखील उसना, तारुण्याचा आव आणत करू पाहतं साजरं. आता घरात सहसा नवीन काही घडत नाही. आता घरात सहसा नवीन काही घडत नाही. चाकोरी सोडून जाण्याचा विचार देखील येत नाही. वय नसतं फार, वय नसतं फार, तरीही येते मरगळ. काल आणि आजमध्ये तरीही फरक अंमळ. मुलं येतात 4 दिवस, मुलं येतात 4 दिवस, घरात त्यांचा वावर घुमतो. घरावर मग उत्साहाचा पुन्हा एकदा हात फिरतो. कालही तेच दोघे होते घरात, कालही तेच दोघे होते घरात, पण आज मात्र वेगळे भासतात. मुलांच्या बरोबरीने सगळीकडे हिरिरीने वावरतात.
काय असतो फरक? काय असतो फरक? घर तेच, माणसं तीच असतात. घरात तारुण्य बाल्य शिरता सरासरीने वय घटते म्हणतात. म्हणून तर आजी आजोबा नातवंडांमध्ये रमतात. पुन्हा एकदा घर होते घरटे चिवचिवणारे, पुन्हा घरात चैतन्याचे झरे वाहू लागतात. म्हणून तर म्हटलं घराला देखील वय असतं. शिशु, यौवन, प्रौढ अन वृद्ध. घर देखील तर होत असतं, घर देखील तर होत असतं. धन्यवाद.